आज मला बाहेर खाण्याचा मूड झाला. आत्याला म्हटलं मस्तपैकी एका हॉटेलमध्ये जाऊया, तर आत्याने सुचवलं की आपण प्रसादालयामध्ये जाऊया. थेट रिक्षा केली ती हिराबाग चौक, सुभाषनगर, शुक्रवार पेठ, पुणे येथे हे हॉटेल आहे. आता हॉटेलमध्ये आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला सर्वात आधी तर बाहेरच चपला वगैरे काढून ठेवाव्या लागतात आणि त्याच्यानंतरच आपण आतमध्ये जाऊ शकतो. हॉटेलमध्ये गेल्यानंतर कळलं की इथे दोन प्रकारच्या थाली अवेलेबल आहेत. हॉटेलमध्ये आतमध्ये शिरताच गजानन स्वामींचं दर्शन झालं. खूपच सुंदर स्वामींचे चरित्रांचे छायाचित्र संपूर्ण हॉटेलभर तुम्हाला दिसून येतील. खूपच सुंदर अशी मस्त मस्त चित्रे तुम्हाला येथे बघायला भेटतील. तसंच येथील वेटरचा पारंपरिक पोशाख खरोखर खूपच सुंदर होता. येथे स्पेशल ऑफर होती की चार जण असतील तर दहा टक्के डिस्काउंट. आधी सर्वात आधी तर आपल्याला कुपन घ्यावं लागतं. आपल्याला ठरवायचं असतं की रेग्युलर थाली घ्यायची की पुरणपोळी थाली. त्या हिशोबाने आपण कुपन घ्यायचं आणि टेबलावर जाऊन बसायचं. मस्तपैकी गप्पा वगैरे मारत असतानाच आमच्या तिन्ही प्रकारच्या थाल्या आल्या. आम्ही दोन रेग्युलर थाली मागवली आणि एक पुरणपोळीची थाली मागवली. पुरणपोळीवर मस्तपैकी पाहिजे तेवढं तुम्ही तूप घेऊ शकता. हे सर्व पदार्थ अनलिमिटेड आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. उकडीचा मोदक आला, तो असा फोडून त्यामध्ये तूप घातलं गेलं. आ हा हा, काय सुंदर तो. पण उकडीचा मोदक हा लिमिटेडच आहे, एकच मोदक मिळतो. संपूर्ण थाली बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. रेग्युलर थालीमध्ये एकवीस पदार्थ आणि पुरणपोळी थालीमध्ये चोवीस पदार्थ. पारंपरिक शाकाहारी महाराष्ट्रीयन थाळीचा आस्वाद घ्यायचा असेल तर ह्या हॉटेलला तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. आम्हाला तर खूपच भारी आवडलं. तुम्ही सुद्धा पुण्याला कधी आलात तर प्रसादालयामध्ये यायला विसरू नका आणि येथील सात्विक भोजनाचा आनंद घ्यायलाही विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओत.